बघितलं, ते सगळंच घेऊन चाललेत की हो.
हं, आता सगळंच गुजरातला घेऊन चालल्यावर आम्ही काय करायचं? आम्हाला काय?
हे बघा महोदय, कमिटमेंट दिल्याप्रमाणे मोठ्या साहेबांनी सगळे मोठे व्यवसाय तुम्हाला दिलेले आहेत, त्याचा वापर नीट करा.
हम्म
हं? येतो मी.
हम्म तुम्हाला काय दिलं?
आम्हाला हे दिलं डमरू.
हं? आणि तुम्हाला
आम्हाला हा भोंगा आणि तुम्हाला
आणि तुम्हाला?
खुळकुळा.
<laughs> आता काय करायचं याच?
ऑर्केस्ट्रा काढायचा, हातात घ्यायचं आणि वाजवत बसायचं.
हा.
महाराष्ट्र हेराफेरी ऑर्केस्ट्रा. टाव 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 टाव.